गुरुचरित्राच्या संबंधित बऱ्याच लोकांना नियम पाळावे लागतात, ब्रह्मचर्या संबंधित वगैरे सगळं. पण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या महाग्रंथाच्या बाबतीत तसे काही नियम नाहीये. कोणीही त्याचं पठण पारायण करू शकतं. 7 दिवसांचं पारायण करू शकतो. आणि तो ग्रंथ जर घेतला असेल आपण तर इंडेक्सच्या इथेच बॅकसाईडला, मुखपृष्ठाच्या बॅकसाईडला तिकडे दिलेलं आहे सगळं. पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती, असे 7 दिवसांचं पारायण आपण करू शकतो. पण तरीही माझं सगळ्यांना सांगणं आहे की काही लोकांना पारायण किंवा इतक्या वेळ देणं शक्य होत नाही. तर मग माझं असं सगळ्यांना सांगणं आहे, फक्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतच नाही, इतर कोणताही ग्रंथ जो जागृत आहे तर त्या ग्रंथाचं पारायण जमत नसेल तर आपण अध्ययन किंवा पठण करू शकतो. तर पठण म्हणजे काय, तर आपण एका दिवशी एक अध्याय पठण करू शकतो किंवा तुम्हाला जेवढी पानं शक्य आहेत तेवढी पानं तुम्ही पठण करू शकता. बुकमार्कने आपण मार्क करायचा आणि मग दुसऱ्या दिवशी परत कंटिन्यू करायचा. तसं तर नक्कीच करू शकतो आपण. पण आवर्जून नक्की थोडंफार तरी करायला पाहिजे, कारण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतच नाही, गुरुचरित्र आहे, अजून गुरुलीलामृत आहे. हे असे जे महाग्रंथ आहेत हे सगळे स्वामींचं बुक फॉर्मॅटमधलं स्वरूप आहे. म्हणजे स्वामी असं गमतीने म्हणतात की जर मी पुस्तकाच्या रूपामध्ये कोण असेल तर तो कोण आहे, तर श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आहे किंवा गुरुचरित्र आहे, गुरुलीलामृत आहे, असे अनेक ग्रंथ आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचं जर तुम्ही पठण पारायण एकदा जरी केलं तर प्रत्येकाला कळेल की परमात्म्याचं मूळ स्वरूप काय आहे. देवता देवतांमध्ये भेद करणं आपलं थांबेल. कारण बऱ्याचदा असं होतं की फेवरेटिझम येतं, आपल्याला असं वाटतं की ही देवता मोठी आहे, मग मला आवडते तीच मोठी आहे. तर हा सगळा भ्रम आपला निघून जातो. यासाठी सगळ्यांनी त्याचं पारायण करावं.